नसून झालं ते.
बदलला जातो सर.
दुसरा व्हिडिओ चालू केला. नमस्कार, आम्ही आदर्श गाव पाटोड्यामध्ये आहे. भास्करराव पेरे पाटलांचं गाव आदर्श. या गावामध्ये हे पीठगिरणी आहे. या पीठगिरणीवर जे लोक टॅक्स भरतात त्यांना मोफत कितीकही अन्नधान्य दळून मिळते. ठीक आहे. मग तो तुरीचा बैलासाठी बेड्डा लागो का तिकडे लेकाले कोणाले दळण दळून लागो, ते सर्व इथून फ्री ऑफ कॉस्ट दिले जाते. म्हणजे तुमची एकच अट आहे का तुम्ही गावातल्या ग्रामपंचायतचा टॅक्स पेड केला पाहिजे. सोबत बाजूले सोलर हीटर आहे. गावात चार प्रकारचे नळाचं पाणी येतात म्हणतात. म्हणजे भास्करराव पेरे पाटलांनी जे सांगितलं भाषणामध्ये ते खरंच येतात का म्हणून मी इथं पाहायला आलो. तर खरंच चार प्रकारचे नळातून चार वेगवेगळ्या प्रकारचं पाणी येते. कोणतं कोणतं पाणी येते?
साधं पाणी MIDCचं आहे.
साधं पाणी म्हणजे विहिरीचं टंकीत भरून.
बोरचं वापरण्यासाठी साधं पाणी, स्वयंपाकासाठी MIDCचं पाणी, पिण्यासाठी आरोचं पाणी आणि आंघोळीसाठी गरम पाणी.
ते आरोचं पाणी. चार प्रकारचे पाणी येते. ठीक आहे. एक आंघोळीला आरोचं आपल्या याचं पाणी, ग्रामपंचायतचं नळाला जे रेग्युलर पाणी येतात. स्वयंपाक करासाठी MIDCचं पाणी येते आणि पिण्यासाठी आरोचं पाणी आता जे आपण एका व्हिडिओत पाहिलं मागच्या, आणि त्याच्यानंतर एक पाणी आंघोळीसाठी गरम पाणी. अशा सगळ्या सुविधा या ग्रामपंचायत अंतर्गत फक्त टॅक्स पेड जे लोक केले आहेत त्यांना देण्यात येते. म्हणजे या म्हणजे 4000 रुपयाच्या टॅक्स म्हणजे 15-20 हजार रुपयाच्या जवळपास सुविधा आहे जे ग्रामपंचायत देते. वर्षभराचा त्याचा जर खर्च काढला तर तो 15-20 हजारावर जातो, दळण पिण्याच्या पाण्यापासून सगळं. तर एक आरोची साधी कॅन घ्यायला गेलो तर ती कॅन कमीत कमी थंडी कॅन घ्यायला गेलो तर 25 रुपयाची होते, फार कमीत कमी म्हणून राहिलो. आणि आरोचा तिचा 20 रुपयाची बिना थंडीची कॅन भेटते. म्हणजे 20 रुपये दररोजचा खर्च 20 लिटरचा. ठीक आहे. 30 दिवसाचा 600 आणि बार सकम 78, 7800 रुपये तर नुसते त्याच्या पाण्यालेच खर्च होते. हे सगळं या ग्रामपंचायत अंतर्गत देण्यात येते. आम्ही ग्रामपंचायतच्या शिवारात आहे, ग्रामपंचायतच्या त्या गावात आहे. ते गाव कसं वाटलं तुम्ही नक्की कळवा. हे इथं वॉटर हीटर आहे. हे काय, हे टाकी आहे, पाण्याची टँक आहे. ठीक आहे. अशा अनेक सुविधा या ग्रामपंचायतमधून देण्यात येते. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून काही आहे?
Underground drainage.
अच्छा, अंडरग्राऊंड ड्रेनेज पाईपलाईन आहे म्हणते. हो, मला नाल्या नाही दिसल्या. ठीक आहे, नाल्या नाही आहे या गावात, अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुविधा आहे. हे एक सुद्धा म्हणजे जर नाल्या उघड्या असल्या तर नाल्याचं सांडपाणी जाते आणि त्याच्यात खूप सारे मच्छर तयार होतात आणि ते मच्छरामुळे मलेरिया आणि डेंग्यूचं प्रचंड प्रमाण असते. अंडरग्राऊंड पाईपलाईनची हेच खासियत आहे का अंडरग्राऊंड ड्रेनेज पाईपलाईन या गावात उभी केली आहे. हे सुद्धा वाखाणण्याजोगं काम आहे. म्हणून या गावाला जास्तीत जास्त पुरस्कार, ठीक आहे, ग्राम पंचायत एक कशी असावी, ठीक आहे, म्हणून आदर्श ग्रामपंचायत आणि गावाचे पुरस्कार या गावाला मिळाले आहे. या गावाचे पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि काही पदाधिकारी, ठीक आहे, या सर्वांसोबत आम्ही चर्चा केली आणि तुमच्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आलो. ठीक आहे, अजून काही असेल तर मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येतो. तुम्हाला काय वाटलं हे नक्की सांगा. आमच्यासोबत आहे, ठीक आहे, कल्याण पेरे.
कल्याण पेरे. माजी सरपंच.
माजी सरपंच, ठीक आहे.
गणेश मुचक.
गणेश गणेश मुचक, ठीक आहे.
सामाजिक कार्यकर्ते गणेश मुचक.
हे गावकरी आहेत. गावकरी आहेत. काय नाव? रामकिशन बापूराव आगळी. ठीक आहे, तुमचं?
नवनाथ गवंडे.
नवनाथ गावंडे. आणि हे चिल्लर वॉटर कंपनी आहे. ठीक आहे. शाळेत जात असेल तू? अच्छा, तर पुन्हा भेटू. तुम्हाला कसं वाटलं? हा हा, त्याच्यानंतर
ते तिकडे घेऊन ये.
हा, हे ग्रामपंचायतचे तुम्ही काय कर्मचारी आहेत.
कर्मचारी.
काय नाव?
सकाळी पेरे. सकाळी पेरे.
सकाळी पेरे, संजय सोनवणे.
संजय सोनवणे.
बरं, हे ग्रामपंचायत कर्मचारी आहे. काय वाढदिवस?
जर वाढदिवस राहिला प्रत्येकाचा कोणाचा त्या बोर्डवर नाव.
हा. अच्छा, ग्रामपंचायत मध्ये एक डिजिटल स्क्रीन लागली आहे.
बाबाचा वाढदिवस माहित नाही राहत. तिथं नाव आलं का तू घरी जाऊन सांगते ना, बाबा वाढदिवस आहे.
अच्छा.
आजीचा वाढदिवस असला, आजी वाढदिवस आहे.
हे एक स्क्रीन आहे समोर, ग्रामपंचायतच्या समोर. त्या स्क्रीनवर गावात कोणाचाही वाढदिवस असला तर त्याच्यावर नाव झळकत राहते. एखादा लहान मुलगा आहे, त्याच्या वडिलाचा वाढदिवस आहे हेच त्याला माहित नाही राहत, तर तो घरी जाऊन सांगते का बाबा आज तुमचा वाढदिवस आहे. तर हे समोर पहा, आज इथे 2-3 लोकांचे वाढदिवस दिसत आहे. ठीक आहे, त्या स्क्रीनवर पहा, 1/7/2024 ठीक आहे, कोणाचा वाढदिवस आहे? ठीक आहे, सुनील राधाकृष्ण किसन, सुरेश अंबादास मातकर, ठीक आहे, शालिनी भीमराव सपकाळ, कृष्णा कळबाय पेरे, दिलीप दत्तू मातकर. लय जणांचे वाढदिवस आहे आज तर. ठीक आहे.
20, 25, 50.
ईश्वरी अंकुश राठोड, अभिषेक रामेश्वर गोरे. ठीक आहे, भरपूर जणांचे वाढदिवस आहे आज. ठीक आहे, तर या गावात 6-7, ठीक आहे, लोकांचे वाढदिवस आहे. तर हे सुद्धा सुविधा ग्रामपंचायतनं अनोखे अभिनव उपक्रम राबवले, त्याच्याचमुळे हे गाव आदर्श गाव म्हणून, ठीक आहे, नावाजलेलं आहे महाराष्ट्रात. आणि म्हणून हे गाव बरेचसे लोक पाहायला येते. शरदचंद्रजी पवार साहेब, ठीक आहे, रोहित पवार, सुप्रियाताई सुळे, ठीक आहे, त्याच्यानंतर आदित्य ठाकरे, सुधीर मुनगंटीवार असे जसे अनेक लोक, ठीक आहे, अनेक लोक या गावाला भेटी देऊन गेले. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पाहिजे म्हणजे बारीक बारीक गोष्टी अजून ज्या काही सांगितल्या नाही सारे, ठीक आहे, सारे लोक अशा बोर्ड लावते की इथं थुंकू नये. ठीक आहे. म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये जेव्हा माझ्या क्लासवर जेव्हा कार्यक्रम घेतला तेव्हा तिथं त्यांनी एक म्हणजे एक सांगितलं होतं का सारे लोक बोर्ड लावते की इथं थुंकू नका. तर थुंकणाऱ्यासाठी कुठंतरी मग थुंकू नका हे बरोबर आहे, पण त्यांना कुठं थुंकाव? तर म्हणून त्यांनी सांगितलं होतं आमच्या गावाच्या एका कॉर्नर कॉर्नरले असे बेसिन बसवले आहे आणि आम्ही त्यांना गांधीजीच्या भाषेत एक चपराक मारली आहे का तुम्ही इथं थुका. तर हे इथं कोणाला जर थुकाचं असेल तर रस्त्यावर थुंकता येत नाही. इथे हे बेसिनची सुविधा उपलब्ध केली आहे आणि 24 तास या, ठीक आहे, बेसिनला, या पाण्याला, ठीक आहे, या नळाला पाणी असते. ठीक आहे. आणि अच्छा, आणि वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय कुठचं आहे? संभाजीनगर. ठीक आहे. तर इथली रोज एक बस इथं मोफत सुविधा आहे दवाखान्यात जाण्यासाठी ग्राहक आहे गावातल्या नागरिकांना. आणि त्याच्यानंतर इथं सरपंच कसा असावा त्याची एक, ठीक आहे, म्हणजे एक कविता सुद्धा कोणी लिहिली आहे? कुठची आहे ही कविता? ठीक आहे, ही कविता सुद्धा लिहिली आहे. ठीक आहे, शाळेतल्या मुलांनी लिहिली आहे. असे अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या मी सांगू शकत नाही काही किंवा सांगणाऱ्याकडून काही सुटल्या असेल, पण आदर्श गावाच्या संकल्पना ह्या खरंच अभिनव आहे. मलाही पाहून एक म्हणजे आनंद झाला. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.